Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पोलीस ठाणे मौजपुरी, जिल्हा जालना हद्दीतील व्यापारी फिर्यादी नामे ज्ञानेश्वर सर्जेराव मुळे, राहणार भालगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना, हल्ली मुक्काम मार्कंडेय नगर, जालना यांनी तक्रार दिली की फिर्यादी हे दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी एकवीस वाजताच्या सुमारास त्यांचे माऊली फर्निचर व इलेक्ट्रॉनिक नावाचे दुकान बंद करून घरी निघून गेले असता मध्यरात्रीच्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी दुकानाच्या शेडच्या मागील बाजूच्या पत्र्याचे स्क्रू काढून पत्रे उचकाटून दुकानात प्रवेश करून फर्निचर तसंच इलेक्ट्रॉनिक साहित्य असा मुद्देमाल चोरून नेला. त्यावरून पोलीस ठाणे मौजपुरी, जिल्हा जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं गुन्हा उघड करून आरोपी निष्पन्न करण्याबाबत पोलीस अधीक्षक जालना यांनी तसंच पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या सूचनांप्रमाणे तसंच मार्गदर्शनाखाली सदर गुन्हा उघडकीस करून आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ फिंगरप्रिंट तसंच डॉग युनिट यांना पाचारण केलं. तसंच फिर्यादी यांच्या फर्निचर दुकानातील सीसीटीव्ही फुटेज हस्तगत करून पाहणी करून गुन्ह्यात मुद्देमाल चोरून घेऊन जाण्याकरता वापरलेली बोलेरो पिकअप तसंच आरोपीबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन पोलीस स्टेशन मौजपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे तसंच स्थानिक गुन्हे शाखा येथील राजेंद्र वाघ यांच्या पथकासह गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपी दिलीप दगडूबा झिने, राहणार लोणगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यास ताब्यात घेतलं. तसंच त्यास विश्वासात घेऊन विचारपूस करता त्याचे सदर गुन्हा हा आरोपी विनोद काळे, बळीराम फुके, दोघे राहणार लोणगाव, तालुका भोकरदन यांच्या मदतीने केल्याचं कबूल केलंय. गुन्ह्यात चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता सदर आरोपीनं गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालापैकी एलईडी टीव्ही बत्तीस इंच, सूर्या कंपनीच्या गॅस शेगड्या, मिक्सर तसंच गुन्ह्यात वापरलेली बोलेरो पिकअप असा एकूण सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा सविस्तर पंचनामा करून मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपानी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना, दादाहरी चौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग उपविभाग परतूर तसंच पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कामगिरी हे मिथुन घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन मौजपुरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, स्थानिक गुन्हे शाखा जालना, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर कठाळे, फिंगरप्रिंट शाखा जालना, उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडेप, इर्शाद पटेल, कैलास खाडे, रमेश काळे, सागर बाविस्कर, स्थानिक गुन्हे शाखा जालना गणेश वाघ, राजेंद्र राव, रवी खलसे, फिंगरप्रिंट शाखा जालना तसंच ज्ञानोबा बिरादार, संजय राऊत, दादासाहेब हरणे, प्रदीप पाचरणे, अविनाश मांटे, पोलीस स्टेशन मौजपुरी यांनी केली. Vilas Hiwale, Daksh police news, Jalna.